हे उघड चेंबर. आणि असा वर करून मारायचं बस.
इकडे या साईडला तुम्ही सॉरी.
ही माहिती आहे पूर्ण जशी ती तशी. DG साहेब, ADG साहेब, IG साहेब, ॲडिशनल साहेब, सिनियर ग्रेड SP साहेब, त्याच्यानंतर SP sir, त्याच्यानंतर ॲडिशनल SP sir, त्याच्यानंतर हे ASP inspector, police inspector, API assistant police inspector, PSI, ASI, police हवालदार. हवालदाराला अशी पट्टी असते ब्लू आणि 3 रिबन असतात त्याच्यावर. त्यांच्या खाली अशी असते आणि 2 रिबन असतात, त्याला पोलीस नाईक म्हणतात. आणि त्याला काहीच नसतात. बेसिक इथून सुरू होते सगळी.
बेसिक इथून
आणि सगळ्यात मोठा फोर्स कोणता असेल पोलीस खात्यामध्ये तर ह्या रँकचा असतो, पोलीस कॉन्स्टेबल. ही कमी पोस्ट असते, पण ही पोस्ट सगळ्यात जास्त आहे आपल्याकडे. फील्डवर काम कर सुपरविजन पोस्ट आहे. ह्या सगळ्या फील्डवर काम करणाऱ्या पोस्ट आहे. कशी कोण कोण होणार? पोलीस खात्यामध्ये सगळ्यात चांगल्या लोकांची गरज आहे. जनतेची सेवा करायसाठी आपल्याला तुम्ही सगळ्यांची इच्छा आहे ना लोकांना मदत करायल्यावर सगळ्यात आधी कोणाची आठवण येते? पोलिसांची. मग पोलिसांवर विश्वास ठेवायचा, पोलिसांना कामात सहकार्य करायचं, कायद्याचं पालन करायचं.
पोलिसांकडून काही कार्यक्रम घेण्यात आले काय?
दरवर्षाप्रमाणे यावर्षी आम्ही आमचा पोलीस वर्धापन दिन हा मोठ्या प्रमाणात साजरा करीत आहोत. दिनांक 2 तारखेपासून आम्ही पोलीस वर्धापन दिन रेझिंग डेचे कार्यक्रम व आमच्या कल्याण विभागात मान्य पोलीस आयुक्त सरांच्या आदेशान्वये साजरा करीत आहोत. हा 62वा आमचा पोलीस वर्धापन दिन आहे. याचे वेगवेगळ्या माध्यमातून शाळेच्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन, पत्रकार मित्रांना सोबत घेऊन आमच्या पोलीस विभागाच्या ज्या काही साधनसामुग्री आहे आणि पोलीस खात्याचं आमचं जे वर्किंग आहे त्याबाबत आम्ही सगळ्या समाजामध्ये विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करीत आहोत. त्याचं स्वरूप असं आहे की आमचे सर्व अधिकारी अंमलदार हे शाळा आणि कॉलेजमध्ये जातात आणि विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना यांची माहिती दिल्या जाते. आम्ही मोठ्या प्रमाणात रॅल्या काढत आहे. रॅल्यामध्ये पोस्टर बॅनर ठेवून जनजागृती करत आहोत. तसेच शाळेमध्ये जाऊन आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही पोलीस विभागाबद्दल माहिती देत आहोत. तसेच शाळेचे विद्यार्थी आणि इतर NGOला आमच्या पोलीस विभागामार्फत पोलीस ठाण्यामध्ये, पोलीस कार्यालयामध्ये बोलून वेगवेगळ्या प्रकारे आमच्या कामकाजाची माहिती देत आहोत. अशा रीतीने आम्ही मोठ्या प्रमाणात हा वर्धापन दिन साजरा करीत आहोत.